रंगपंचमी पूर्वी राज्यात लागू अतिवृष्टी आणि पूर शेतजमीन नुकसान भरपाई जाहीर, दहा जिल्ह्यात लागू. यात तुमचा जिल्हा तर नाही ना? म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्याकरता निधी वितरित करण्याची बाब शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीस पूर्व म्हणजे रंगपंचमीपूर्वी हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. या ठिकाणी शासन निर्णयान्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानाकरता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक पाच ते अकराच्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झालेला आहे. आता शासन निर्णय पाहूया. जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण या ठिकाणी आपण पाहू शकता अक्षरी रुपये सहा कोटी चाळीस लक्ष सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी देण्यात आली आहे. आता या शासन निर्णयान्वये जोडलेल्या विवरणपत्राप्रमाणे या ठिकाणी अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार हा निधी वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी शासन निर्णयान्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवर भरावी. ही माहिती भरताना चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. या ठिकाणी शासन निर्णयान्वये महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण दहा जिल्ह्याची नावे पाहणार आहोत.
जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूरपरिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. विभाग पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा, प्रस्तावाचा दिनांक, कालावधी, बाधित क्षेत्र हेक्टर, बाधित शेतकरी संख्या आणि निधी लक्ष्य. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, लातूर, अमरावतीमध्ये अकोला, यवतमाळ, अमरावती विभागात अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावतीमध्ये बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर आणि पुणेमध्ये सातारा. अशा प्रकारे हा कालावधी जो आहे जून, जुलै, August, August, September, August, September, October, September, October स दोन हजार चोवीस असा आहे. बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये दिलेला आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या त्या ठिकाणी किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे त्याची संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि निधी लाखामध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि रंगपंचमीच्या आदल्या दिवशी दिलासादायक अपडेट आलेले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.